चमचमीत आणि झणझणीत अशी दम आलूची रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर बघा आपली दम आलू किती छान आणि किती अशी ग्रेव्ही दिसत आहे आपल्याला. ती ही घरच्या साहित्यातच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही रेस्टॉरंटलासुद्धा मागं टाकेल इतकी ही चविष्ट भाजी आपली तयार होते. तर मी पारू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर सर्वात प्रथम मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये 4-5 आपण आलू घेतलेले आहे आणि 2 ते 3 ग्लास मी पाणी याच्यात टाकलेलं आहे आणि आपल्याला आलू हे उकडून घ्यायचे आहे. तर कढई ठेवलेली आहे आणि दम आलूसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर हे 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे आणि त्यासोबत 2 टमॅटो टाकलेले आहे आणि कांदा आणि 2 टमॅटो आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आलं आणि लसूण हे पण आपण याच्यासोबतच असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सुकं खोबरं आहे. हे दम आलू इतके छान लागतात ना. आणि हे त्यासोबत काजू. ही भाजी मी रेस्टॉरंटमधून मागवलेली होती, तर ती मला काही चविष्ट लागली नाही. तर चला म्हटलं घरीच आपण ही रेसिपी बनवूया. तर त्यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर टाकलेलं आहे, काजू आणि हे आपल्याला. तर बघा आलू पण आपले उकडलेले आहे आणि मसाला पण आपला छान असा थंड झाला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. आणि मसाल्यामध्ये जो नाही कढईचा जो तेल उरलेला होता ना आपला, तर त्यामध्ये मी आलू आपली छान असे फ्राय करून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी मीठ घालणार आहे. मीठ टाकून आपल्याला आलू चांगले फ्राय करायचे आहे. आलू म्हणजे छोटे नव्हते, मोठेच होते, पण काही हरकत नाही. यांना चांगलं फ्राय केल्यानंतर यांचे छोटे छोटे आपण असे काप करून घ्यायचे आहे. तर हे दही घेतलेलं आहे मी आणि हे 100 ग्रॅम दही आहे. त्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेलं आहे आणि हे तरीवालं लाल मिरची पावडर आहे आणि हे धनिया पावडर हे आपण दहीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दही हे लागतंच दम आलूमध्ये, त्याच्याशिवाय ही भाजी काही छान लागत नाही आणि चव पण खूप छान येते. तर बघा तेल गरम झाल्यावर हे सगळे खडे मसाले आपल्याला याच्यात टाकायचे आहे. खडे म्हणजे सगळेच आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी, 6 जिरे, जिरे हे सगळं याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि 1 चमचा मी हळद सोडलेली आहे आणि हे दह्याचं मिश्रण आहे. तर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी आचेवरच हे मसाले तळून घ्यायचे आहे. तर साईडला तुम्ही बघू शकता किती आपलं तेल सुटलेलं आहे. आपण तळलेलं नाही आहे तरी पण याला अशी वेगळीच एक तर्री येते दह्यामुळे, आणि दह्यामुळे आपली ग्रेव्हीला पण छान असा थिकनेसपणा येतो. तर बघा किती छान. आणि हे जे टाकलेलं आहे हे किचन किंग मसाला आहे. आपल्याला पूर्ण मसाले तेल सोडेपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे जो आपण वाटण तयार केलेलं होतं आपलं टमॅटो, कांदा, काजू आणि सुकं खोबऱ्याचं, हे आपण याच्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि सगळे कमी गॅसवर एकदम छान असं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा किती सुंदर असं किती ग्रेव्ही आपली एकदम मऊसूत आणि वेगळीच झालेली आहे ना, दिसते कशी पूर्ण अशी तेल तिनं सोडून दिलेले आहे, अजिबात कढईला चिटकलेली नाही आहे. तर बघा किती सुंदर असं तरी चौकून सुटलेली आहे आणि थोडीशीच मी त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथीने पण भाजीला खूप छान चव येते आणि हे चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर काय अवघड आहे आहे की नाही रेस्टॉरंटपेक्षा पण. आणि ग्रेव्ही तर बघा किती सुंदर झालेली आहे. तर म्हटलं ही रेसिपी मी घरी नक्की जरूर ट्राय करेल आणि खायला पण वेगळीच लागते. बघा आता मी याच्यामध्ये आपले आलू सोडून दिलेले आहे आणि मसाल्यामध्ये चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे की आपल्या आलूंमध्ये मसाला सगळीकडे छान लागला पाहिजे. आणि थोडंसं जो आपला ग्लासभरच मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ग्लासपेक्षा थोडंसं शिल्लक टाकलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, आपल्याला ही ग्रेव्हीच करायची आहे भाजीची आणि मला ग्रेव्हीच ठेवायची आहे. आणि थोडंसंच मी मीठ परत टाकलेलं आहे आणि वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघा किती रंग आणि कलर किती छान आलेला आहे आणि सुगंध तितका छान येत आहे आपल्या भाजीचा, तुम्हाला काय सांगू. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी दम आलूची भाजी तर आणि रेसिपी. तर चला डिशमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझी ही दम आलूची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण घरी अशीच भाजी दम आलूची करून खा आणि मस्त राहा. तर चला परत भेटूया दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.